शरद पवार यांनी परत एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाची हवा करून दिलेली आहे. जे आता थोडंसं शांत झालेलं होतं ना, त्याची परत एकदा हवा करून दिलेली आहे. नमस्कार, परत एकदा आपलं स्वागत आहे the क ख फ आपल्या आवडत्या अस्सल मराठी चॅनलमध्ये. त्यांनी एका वृत्तपत्राला मुलाखत दिली, तर त्याच्यामध्ये त्यांनी काही गोष्टी मांडल्या स्वतः. ते म्हणाले, दोन हजार एकोणावीसमध्ये महाविकास आघाडी शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यात, सी एम करण्यामध्ये त्यांचे काही हरकत नव्हती. व एवढंच नाही तर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की शिवसेना त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांचा विचारसुद्धा करत होती. ती गोष्ट आमच्यापर्यंत आली नाही, पण शिवसेना ही स्वतः त्या गोष्टीबाबत विचार करत होती. तसेच अजून एका गोष्टीवर त्यांनी हात घातलाय, ते म्हणजे अजित पवार यांचं वक्तव्य. अजित पवार म्हणाले होते की मला पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळत नाही. तर शरद पवार म्हणाले, ही ओरड निरर्थक आहे. मी कधीच मुलगी सुप्रिया आणि पुतण्या अजित यांच्यामध्ये भेदभाव केलेला नाही, असं ते म्हणाले. पुढे ते म्हणाले, आता दादांनाच उपमुख्यमंत्रीपद, मंत्रिपद, विरोधी पक्षनेते, विधिमंडळ पक्षनेते अशी सारी पदे मिळाली. आता एवढं सर्व होऊन सुद्धा पक्षामध्ये संधी नाही मिळत आहे, ही गोष्ट बोलणं म्हणजे निरर्थक आहे. आता या मुलाखतीमध्ये बऱ्याच गोष्टी स्पष्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न केलेला दिसतोय त्यांनी. पुढे ते म्हणाले की दोन हजार चारमध्ये सी एम पदासाठी पक्षामध्ये योग्य नेता नव्हता. अजित पवार हे नवखे होते आणि भुजबळांकडे त्यावेळेस पद देणं म्हणजे भविष्यामध्ये पक्ष फुटू शकला असता, असं त्यांचं म्हणणं आहे. व तसेच दोन हजार चारपासून प्रफुल्ल पटेल हे बी जे पीमध्ये सहभागी होण्यास प्रयत्नशील होते, असंही ते म्हणाले. अजून एका मुद्द्यावर, महत्त्वाच्या मुद्द्यावर त्यांनी हात घातलेला दिसतोय, तो म्हणजे शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे, हे वारं उठलं होतं मध्ये. तर त्यांनी एकदमच स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यांचं असं म्हणणं होतं की काँग्रेस सोडून जे नेते गेलेले आणि त्यांनी जो पक्ष उभारला आहे ते छोटे ते छोटे पक्ष परत काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सध्या शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. हे त्यांचं वक्तव्य आहे. आता पाचव्या टप्प्यातील मतदान हे बाकी आहे अजून, वीस मे म्हणजे उद्या हे मतदान होणार आहे. त्यात शरद पवारांची ही मुलाखत किती त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकते हे बघावं लागेल. तसंच तसंच अजित पवार यावर काय उत्तर देतात किंवा त्यांचा गट यावर काय उत्तर देतो हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. निवडणुकीचा अंतिम टप्पा सुद्धा लवकरच संपणार आहे, उद्या संपल आणि वाट फक्त चार जूनची. कसा वाटला आपल्याला हा व्हिडिओ नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये शरद पवारांनी जे मुलाखत दिलेली त्यांचे जे वक्तव्य आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. आणि आपलं मराठी चॅनल अस्सल मुळाक्षरे क ख फ फ नाही येत पण तरी पण क ख फ शो नक्की सबस्क्राईब करा.